भव्य आणि दिव्य मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे वजीर आहे, पलीकडे रुद्र आहे. सुंदर अशी लढत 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 अतिशय सुंदर. हा पंच गाड्या फायनलच्या गाड्या लावून घेत तोपर्यंत या ठिकाणी आपण क्वार्टर फायनलचे निकाल काढून घ्यायचे. गाडीत जायचं आणि क्वार्टर फायनलचे निकाल काढून घ्यायचे. गरज भासली या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी ड्रोनचा सुद्धा आधार घ्यावा लागेल आपल्याला. ड्रोनचा आधार घ्या आणि मग निकाल द्या. सचिन कोळेकरच आहे ना? ड्रोन कोणाकडे आहे सर?
हाय हाय.
हा विश्वा ड्रोन.
महाराष्ट्र केसरी सिद्धेश्वर कुरोलीकरांचं एक आदत एक बैल मैदान हे मैदान उद्या संपन्न होणार आहे.
हाय ॲम्ब्युलन्स हाय तिथेच आहे. हाय त्यांना माहित होतं तिथेच गावणार आहेत, त्यामुळे तिथेच थांबलेत ते. वळवा फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा. फायनल वाले फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि गाड्या सोडून येणारे माग फायनलचा फेरा आहे आपल्या.
सागरराव फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. या 3 नंबर तासाले.